हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? अं, आज ना आम्ही चाललो होतो पनवेलला. संध्याकाळचे सहा वाजले होते, कारण दिवसभर इतकं ऊन असतंय ना की गरमीमुळे बेहाल होतीये आणि बाहेर एवढं ऊन लागतंय. सहा वाजले होते आणि तरी पण पहा एवढं ऊन होतं. आणि आम्ही फेज टूच्या मार्गे निघालो होतो पनवेलला. आणि तिथे ना एक अ, रेल्वे फाटक आहे ना, त्याच्यामुळे तिथे सिग्नल लागलं होतं आणि दोन ट्रेन जाणार होत्या म्हणून तिथेच मग बराच वेळ गेला आमचा. आणि हा जो तुम्हाला रेल्वे पटरीचा मार्ग दिसतोय ना, हा जातोय पनवेल विरार डायरेक्ट. आणि जो वरून पूल दिसतोय तो जाणार आहे आ, म्हणजे फेज टू ते डायरेक्ट खारघर. त्याचं बांधकाम सध्या चालू आहे. तो मार्ग झाल्यानंतर मात्र म्हणजे खारघरला जाताना ट्रॅफिक वगैरे काही लागणार नाही, डायरेक्ट खारघरला जाता येईल. बराच वेळ आम्ही इथं थांबलोत.
काय वाजाले म्हणा, ह्याचे वाजाले.
आणि पनवेलला जायचं कारण म्हणजे एका सरांच्या पत्नी आहेत ना, त्या गाडीहून पडल्या होत्या आणि त्यांच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालंय, त्याच्यामुळे म्हणलं त्यांना भेटायचं होतं. बरेच दिवस झाले जायचं जायचं म्हणून, पण सरांचं काय म्हणजे कामामुळे जाणंच होत नव्हतं. त्याच्यामुळे मग आज निघालो होतो आणि मला गावाकडे पण जायचं होतं, त्याच्यामुळे शॉपिंग पण करायची होती. म्हणलं चला दोन्ही कामं होऊन जातील.
म्हणजे
आणि जातानाच ridansh ना झोपला होता, shraddha त्याची नकल करून दाखवत होती. आणि जातानाच पेट्रोल स्कूटीमध्ये ना पेट्रोल भरून घेतलं, कारण पुन्हा हायवेलाच यावं लागतं पेट्रोल भरण्यासाठी.
आता शिव्या खायचा का?
त्याच्यानंतर बराच उशीर झाला होता ना, मग सरांच्या इथे जाण्याच्या आधी आम्ही गेलो होतो ओरियन मॉलमध्ये. म्हणलं थोडीशी खरेदी करून घ्यावी, कारण रिदांशला आणि माझ्यासाठी म्हणजे रिदांशचे टी शर्ट वगैरे आणि मला ड्रेस वगैरे घ्यायचे होते. त्याच्यासाठी म्हणलं चला पाहू तरी म्हणजे कलेक्शन कसं आहे काय नाही. आणि आज योगायोग बघा, ओरियन मॉलची नववी ॲनिव्हर्सरी होती, त्याच्यामुळे हा नऊ अंक इथे मस्त फुलांनी सजवला होता. आणि या मॉलमध्ये ना म्हणजे फेस्टिवलनुसार जसं क्रिसमस असेल, न्यू इयर असेल किंवा सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, त्या थीमनुसार ना इथे सजावट दरवेळेसच केली जाते बरं का.
काय करायचं नऊ मध्ये? जा तुझे फोटो काढ.
श्रद्धाच्या एक दोन फोटो तिथे घेतल्या आणि त्यानंतर आम्ही निघालो दुसऱ्या माळ्यावर, कारण तिथे मॅक्स आहे आणि आम्हाला मॅक्समध्ये जायचं होतं, कारण तिथलं कलेक्शन पाहायचं होतं.
ए श्रद्धू, ते फोन घेऊन
म्हणलं चला जाऊ आणि रिदांसाठी टी शर्ट पण पाहू म्हणलं. पण का ह्यावेळेस सगळं समर कलेक्शन होतं आणि लहान मुलांचे बिलकुलच ऑप्शन नव्हते तिथं. अं, त्याच्यानंतर आपले पण ना पूर्ण वेस्टर्न ड्रेस होते, व्हाईट आणि त्यातल्या त्यात व्हाईट कलर पूर्ण समर असल्यामुळे व्हाईट, ऑफ व्हाईट अशा कलरमध्येच सगळे ड्रेस होते.
असेल ना, काय सांग त्यात काय नवीन?
आपण जसे म्हणजे रेग्युलर घरामध्ये वापरण्यासाठी मला ड्रेस पाहिजे होते, म्हणलं चला पाहून तरी येऊ. पण मला ह्यावेळेस मात्र काय तेवढे जास्त ऑप्शन तिथे दिसले नाहीत आणि मग एक प्रकारची विंडो शॉपिंगच झाली, कारण मी काही खरेदी नाही केलं तिथं. आणि या बॅकपॅक मात्र खूप छान होत्या बघा, लेदरच्या होत्या, क्वालिटी पण खूप छान होती त्यांची आणि किंमत पण तशीच होती बरं का.
वाव, बॅगा किती लेदरचे. चुपचाप घ्यायचं त्याला, हात पकड त्याचा.
लहान मुलांसाठी मात्र काहीच ऑप्शन नव्हतं बरं का जास्त. हे बघा इथलेच एवढं म्हणजे, आणि त्यातल्या त्यात ना जे हे ड्रेस होते ना ते ridanshला मात्र येत नव्हते, कारण ते दोन वर्षाच्या म्हणजे वरच्याच मुलांचे होते. ridanshला मात्र एकही ड्रेस त्यातला बसला नाही. ही पॅन्ट सरांना आवडली होती, ती पण मोठी होती बरं का.
पडशील.
पप्पा बोलवायलात.
आणि या व्हिडिओची पूर्ण शूटिंग shraddhaने केली आहे, त्याच्यामुळे ती म्हणजे असं जास्त गडबडीत दिसते तुम्हाला. खरं तर मी शूट शूटिंग करणारच नव्हते म्हणलं, तरी पण म्हणलं चला तिने शूट केली आहे तर ही क्लिप ॲड करून टाकू. त्याच्यानंतर मी कुर्ती पाहिल्या, मला ज्या पसंत आल्या ना त्यांच्या किमती रिअलमध्ये सांगते मी, दोन हजार तीन हजारच होत्या. तसं पाहावं ना तर बाहेर जर आपण ते दुकानात घेतली ना त्याच क्वालिटीचे ड्रेस आपल्याला दीड हजार दोन हजारामध्ये मिळून जातात. अशा प्रकारची क्वालिटी होती ती. पण मला जास्त ऑप्शन म्हणजे मिळालेच नाहीत. आणि ज्यावेळेस आम्ही गेल्या वेळेस आलो होतो ना दिवाळीला, त्यावेळेस मात्र खूप छान कलेक्शन भेटलं होतं बरं का, खोटं नाही सांगत. आणि मला हे कळत नाही, मॉलमध्ये जा किंवा डीमार्टमध्ये जा, तुम्ही ना वस्तूंवर हे पाचशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव, एकशे नव्याण्णव, शेवटी नव्याण्णव हे किंमत असतेच. आणि आपल्याला बघा कसं वाटतं, चारशे नव्याण्णव असेल ना किंमत, आपण समजतो की चारशे रुपयाला आहे, ते वरशे नव्याण्णवला आपल्या लक्षात येत नाही, फक्त पाचशे रुपयाला एक रुपया कमी आहे. ही मात्र टेक्निक खूप छान आहे बरं का. आणि वेस्टर्न ड्रेस घालणाऱ्यांसाठी कलेक्शन मात्र छान होतं समरचं, आणि कापड क्वालिटी पण छान असते बरं का इथली.
हॅलो मम्मी, हॅलो.
मी shraddhaला बरेच टॉप पाहिले बरं का, पण तिची म्हणजे तिच्या वयानुसार तिचं शरीर म्हणजे एकदम ती सडपातळ आहे ना, त्याच्यानुसार मला मात्र टॉप काही भेटलेच नाहीत. भेटायचे ते म्हणजे एकदम ढगळम ढगळम व्हायचे तिच्या ह्याच्यानुसार, नाहीतर मग उंचीला कमी पडायचं. तिचा हा प्रॉब्लेम इथेच नाही, बाहेर जरी ड्रेस घ्यायला गेला तर असाच होतो. एकतर कमरेला बसत नाहीत, मग ढगळम ढगळम होतात, नाहीतर मग जे उंची असते ना उंचीला कमी पडतात.
मॅक्समध्ये तर काही खरेदी नाही केली. त्याच्यानंतर मग तिथेच मार्केट नाईन्टी नाईन शॉप होतं, मग तिथे आलो. आणि एक गोष्ट सांगू का, जेव्हा मी पहिल्यांदा इथं आले होते ना आणि जेव्हा मी मार्केट नाईन्टी नाईन असं वाटलं होतं तेव्हा मला असं वाटलं होतं की याच्यामध्ये जी वस्तू याच्यामध्ये ज्या वस्तू भेटतात ना त्या फक्त नाईन्टी नाईन म्हणजे नव्याण्णव रुपयाला भेटतात. मग जेव्हा मी शॉपमध्ये पहिल्यांदा गेले ना तेव्हा तिथल्या किमती वगैरे पाहिल्या <laughs> तेव्हा माझा तो भ्रम तुटून गेला.
वाव.
आणि मार्केट नाईन्टी नाईनमध्ये ना हे मेटलचे ना गोल्डन कलरमध्ये शोपीस इतके सुंदर होते. त्याच्यामध्ये तुम्हाला हत्ती होते, गाय होती, त्याच्यानंतर हरिण होते, खूप सारे ऑप्शन होते त्याच्यामध्ये.
ते नाही का घेऊन जा ना गेला. हाय हाय हाय.
आणि या ठिकाणी बघा, या म्हणजे बाईक होती, गाडी होती, जीप नाही. आणि त्याच्यानंतर एक छोटीशी ट्रेन होती, त्याच्यामध्ये लहान मुलांना बसवण्यासाठी होतं. आम्ही ridanshला ट्रेनमध्ये बसवण्याचा प्रयत्न करत होतो आणि तो मात्र जीपकडे हात करत होता. त्याच्यामध्ये ऑलरेडी एक मुलगा बसला होता. तुम्ही ऐकलंच असेल, नववी ॲनिव्हर्सरी होती मॉलची, त्याच्यामुळे ना ऑफर काही नव्हत्या, पण चार हजाराच्या खरेदीनंतर तुम्ही नाव नोंदणी करून एक कार किंवा बाईक किंवा स्कूटी किंवा गिफ्ट काही पण तुम्ही जिंकू शकला असतात. त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर आलो. त्याच्यानंतर हे बघा इथे फ्लेमिंगो इतक्या सुंदर लाईट वाटत होती ना त्यांची, त्याच्यात तिथं फोटो वगैरे काढायला घेतलं. थोडा वेळ फोटोशूट वगैरे करून आम्ही निघालो. ज्या कामासाठी आम्ही मेन आलो होतो म्हणजे सरांच्या मित्रांच्या घरी, तिकडे निघालो. मग मी तिथे काही जास्त शूट वगैरे नाही केलं बरं का. त्याच्या मग त्यांनी एक नवा फ्रीज आणला होता, मला वाटतं एल जीचा फ्रीज होता तो, पन्नास हजारापर्यंत त्यांना ऑफरमध्ये पडला होता. आमचा फ्रीज पण खराब होत आहे ना थोडंसं आणि जागा पण पुरत नाही, त्याच्यासाठी मला आपण पण नवा घ्यायचा आहे म्हणून त्यांचा फ्रीज पाहिलं, त्याचे फंक्शन वगैरे आम्ही म्हणजे विचारून घेतले थोडेसे आणि मग थोडा वेळ बसून आम्ही तिथून घराकडे निघालो. आणि मेन म्हणजे ना आज होता शनिवार आणि त्यातल्या त्यात आज होती हनुमान जयंती. हा योग म्हणजे बऱ्याच मला वाटतं वर्षांनी आला असेल. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो होतो मंदिराकडे. हा हे मंदिर तुम्ही महाशिवरात्रीमध्ये पण पाहिलं असाल, फेज वन मध्ये, तळोजा फेज वन मध्ये आहे. येथे ना महादेव मंदिर, बजरंगबली म्हणजेच मारुती मंदिर आणि त्याच्याच बाजूला शनी मंदिर आहे. असे तिन्ही मंदिर एकत्र आहेत.
आम्हाला म्हणजे इथं पोहोचण्यासाठी बराच उशीर झाला होता. असं वाटलं होतं ना की नऊपर्यंत आम्ही वा म्हणजे पनवेलहून वापस येऊ, पण ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे एक तासाचा तरी फरक आम्हाला पडला. आणि नेमकाच महाप्रसादाचा कार्यक्रम संपला होता. आणि मन या मंदिरामध्ये ना महाशिवरात्री असेल किंवा जन्माष्टमी असेल, हनुमान जयंती असेल, श्री नाव रामनवमी असेल, खूप छान प्रकारे साजरी केली जाते. आणि तुम्ही पाहू शकता इथे किती मस्त पालखी सजवली आहे. खूप छान प्रकारे मला वाटतं कार्यक्रम साजरा झाला असणार, कारण आम्ही तो मिस केलाय आता. त्यानंतर गायींचं दर्शन घेतलं. आणि दोन हजार एकोणीसमध्ये ना इथे फक्त एक कारवड होती, म्हणजे छोटी गाय. आणि आता पहा इथे किती गायी आहेत. त्याच्यानंतर गोरे पण आहेत, म्हणजे त्यांचे पिल्लं आहेत छोटी छोटी. त्याच्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं. महाप्रसाद काही भेटला नव्हता, पण प्रसाद भेटला. आणि प्रसाद घेऊन आम्ही घराकडे निघालो. आणि घराकडे येतानाच वाटेमध्ये आम्ही पाणीपुरी खाल्ली, कारण भूक लागली होती.
लेकराला दहा हजार रुपयाची पॉपकॉर्न.
आणि घरी आल्यानंतर सर इथे बोलतायत, shraddha ला मुद्दामून चिडवताय की हे बघ मम्मीने आहे ना तुला फक्त दहा दहा रुपयाचे पॉपकॉर्न दिले घेऊन आणि ती स्वतःची बघ एवढी मोठी खरेदी करून आली. आणि खरंच तिला म्हणजे पाहिलं आम्ही टॉप वगैरे, पण तिच्या मापाचे काही भेटले नाहीत. त्याच्यासाठी मग ridansh ची आणि माझीच खरेदी झाली.
दुधू देऊ? ओके.
आणि ridansh ला भूक लागली होती ना, त्याच्यामुळे तो दूध मागत होता. त्यानंतर मी मला आणि सरांना चहा बनवला, मुलांना दूध वगैरे दिलं आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी बिस्किट आणि चकली घेतली. आणि shraddha पॉपकॉर्न खातच होती. आणि आता जास्त काही भूक नव्हती, कारण पाणीपुरी खाल्ली होती सगळ्यांनी, त्याच्यामुळं चहा बिस्किट तर खातोच, पण मला चहामध्ये ना चकली बुडून खायला पण खूप छान लागते, मला आवडते पण ती. जर तुम्ही कधी हे कॉम्बिनेशन ट्राय केलं नसेल ना तर नक्कीच ट्राय करून बघा. चकली आणि चहा गोड आणि तिखट इतकं मस्त लागतं ना.
डान्स बिस्किट दे मला. तू खा. नको खाऊ.
चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथे समाप्त करते. आणि मी काय काय शॉपिंग केलंय ना ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेनच. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.